नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. जोरदार शक्ती प्रदर्शन करत नरेश म्हस्के यांचा उमेदवारी अर्ज दाखल. ढोलताशांच्या गजरात, जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषात हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मिरवणुकीद्वारे जोरदार शक्ती प्रदर्शन करत ठाणे लोकसभेचे महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नरेश म्हस्के हे रेकॉर्ड ब्रेक मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला आहे. मिरवणुकीत शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, मनसे, रिपाई व मित्रपक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा सेना, महिला आघाडीच्या कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. नरेश म्हस्के यांचा निवडणूक अर्ज दाखल करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी पालकमंत्री आमदार गणेश नाईक, मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार संजय केळकर, माजी खासदार संजीव नाईक, आमदार प्रताप सरनाईक, आमदार निरंजन डावखरे, आमदार गीता जैन, आमदार मंदा म्हात्रे, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी आमदार संदीप नाईक, शिवसेना उपनेते विजय नाहटा, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नजीम मुल्ला, ठाणे शहर अध्यक्ष माजी खासदार आनंद परांजपे, नवी मुंबई शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले, माजी महापौर सागर नाईक, मनसे नेते अभिजित पानसे, रिपाईचे भास्कर वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते. नरेश म्हस्के यांनी अर्ज दाखल करण्यापूर्वी देवदेवतांचं दर्शन आणि थोरामोठ्यांचा आशीर्वाद घेतलाय. मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शिवसेना मध्यवर्ती शाखा तलावपाळी येथून या मिरवणुकीस प्रारंभ झालाय. भाजपाचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे यांची उपस्थिती यावेळी होती. तलावपाळी मार्गे मामलेदार कोपिनेश्वर मंदिर, सिद्धिविनायक मंदिर, चिंतामणी चौक, आनंद आश्रम येथे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन करत कोटनाका येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ मिरवणुकीचा समारोप करण्यात आला आहे. तेव्हा संपूर्ण परिसर भगवामय झाल्याचं पाहायला मिळालंय. मिरवणुकीत गाण्यांच्या माध्यमातून प्रभू श्रीरामाच्या नामाचा जयघोष करण्यात आलाय.
आपल्या महायुतीचे सर्व पदाधिकारी, नेते या निवडणुकीमध्ये या मतदार उमेदवारी अर्ज भरायला आले होते आणि सर्वांनी मिळून नरेश म्हस्के यांना पाठिंबा आणि आशीर्वाद दिलेला आहे.
हे बघा, एखाद्याने इच्छा व्यक्त करणे हा गुन्हा आहे का?
माननीय पंतप्रधान मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याकरता एकूण महायुतीच्या सर्व उमेदवारांना निवडून आणण्याची भूमिका आम्ही घेतलेली असल्या कारणानं नाराजी होती कार्यकर्त्यांमध्ये, ती आस्ते आस्ते आम्ही काढत आणली आहे. थोड्या वेळामध्ये ती नाराजी पूर्ण दूर होऊन जाईल.
नक्की सगळे मिळून कामाला लागतील ठाणे, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा प्रतिष्ठित असा गड मानला जातो.
हे बघा, मोदीजींच्या करता आम्हाला प्रत्येक 45 48च्या 48 जागा प्रतिष्ठेच्या आहेत, ऐकला का? तर ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्त्याला जबाबदारी, ती कार्यकर्त्याची जबाबदारी पूर्ण करणार आहेत आणि मोदीजींच्या करता सगळे महायुतीचे कार्यकर्ते कामाला लागतील हा विश्वास आम्ही व्यक्त करतो.
संजू नायकांना तिकीट न दिल्यामुळे हा नाराजी समोर आली होती, त्यामुळे
अरे ही ती आली होती, ही खरं आहे, तुम्ही ते नवमेत काल बघितलं, परंतु कार्यकर्त्यांना आम्ही सांगितलं की मोदीजींना तिसऱ्यांदा प्राईम मिनिस्टर बनवण्याकरता आपल्याला सर्व गोष्टीला दाबून धरायला लागेल आणि आपल्याला योग्य पद्धतीने काम करायला लागेल. ओके,
मुख्यमंत्र्यांची आपली भेट झाली, आपली चर्चा झाली का? काय काय विषयावरती?
मुख्यमंत्र्यांची आमची भेट झाली, हा आस्था आंदोलन झालं आणि चांगलं काम करायचं ठरलं. चला.
सन्मित्र क्रीडा मंडळ आयोजित खेळ पैठणीचा कार्यक्रमाचं आयोजन, महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. ठाण्यातील कोपरी परिसरातील सन्मित्र क्रीडा मंडळाच्या वतीने सालाबादाप्रमाणे याही वर्षी 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त सत्यनारायण महापूजा तसेच प्रभागातील महिलांसाठी खास खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद लुटला. यावेळी प्रथम पारितोषिक पैठणी साडी, द्वितीय पारितोषिक पेशवाई साडी तर तृतीय पारितोषिक नऊवारी साडी व आकर्षक बक्षिसांची लयलूट करण्यात आली आहे. सन्मित्र क्रीडा मंडळ हे 1983 सालापासून सुरू करण्यात आलंय. यंदा या मंडळाने 41व्या वर्षात पदार्पण केलंय. आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो या उद्देशानं प्रेरित होऊन अनेक तरुणांनी एकत्र येत या मंडळाची स्थापना केली आहे. या मंडळाच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जात असून कोरोना काळात देखील अनेकांना मदतीचा हात पुढे करण्यात आलाय. 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त मंडळाच्या वतीने सत्यनारायण महापूजेचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून दर्शन घेतलंय. यावेळी शिवसेनेच्या माजी नगरसेविका मालती पाटील, भाजपाचे माजी नगरसेवक भरत चव्हाण, शिवसेना कोपरी पाचपाखाडी उपशहर प्रमुख प्रकाश कोटवानी, युवासेना उपाध्यक्ष व सिंधी समाज महाराष्ट्र प्रदेश समन्वयक हेमंत पमनानी, शिवसेना कोपरी विभाग संघटक रमाकांत पाटील, शाखा प्रमुख रोहित पिंपळोलकर गायकवाड, समाजसेविका रीना मुदलियार, भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण तर राष्ट्रवादीचे संतोष मोरे व अनेक मान्यवरांनी यावेळी उपस्थित राहून दर्शन घेतलंय.
यावेळी सन्मित्र क्रीडा मंडळाचे अध्यक्ष गुरुनाथ परब, दत्ता घारगे, अभिजित पाटील, दिनेश आरगडे, अमित गांगुर्डे, अतुल वाघमारे, सचिन आभाळे, रुपेश सावंत, जयेश भानुशाली, जयंत पवार, प्रकाश निकम, सुनील अडवलकर, आदित्य सतपाळ, विकास सावंत व अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यांच्याशी Vision Maharashtra न्यूजने संवाद साधलाय, पाहुयात.
नमस्कार, माझं नाव अभिजित शिवाजी पाटील. मी सन्मित्र क्रीडा मंडळाचा सभासद आहे. सन्मित्र क्रीडा मंडळाची स्थापना 1983 साली झाली आणि या मंडळाला आज 41 वर्ष पूर्ण झाले आहेत. या 41 वर्षामध्ये आम्ही दरवर्षी 1 मेला आमची पूजा असते सत्यनारायणची. त्या सत्यनारायणाच्या पूजेनिमित्त आम्ही विशेष कार्यक्रमाचे महिलांसाठी आयोजित करतो. तसंच गेल्या वर्षी आम्ही भंडाऱ्याचे आयोजन केले होते. तसेच विविध प्रकारचे कार्यक्रम आम्ही दरवर्षी करत असतो. त्याद्वारे त्याच्या आधी आदल्या वर्षी पण आम्ही वृद्धाश्रममध्ये चादर वाटप सर्व सर्व असे विविध प्रकारचे कार्यक्रम केले होते आणि चाळीपासून आमच्या मंडळाची सुरुवात झाली आहे. तर आत्ता अजूनपर्यंत आम्ही सर्व मित्र एकत्र आहोत आणि समाजासाठी जेवढ्या प्रकारचे आम्हाला चांगल्या प्रकारे योगदान देता येईल त्या प्रकारचे योगदान देण्याचे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि यापुढेही आम्ही सन्मित्र क्रीडा मंडळ यासाठी सदैव तयार राहील आणि सर्व आमचे मित्र पण त्यासाठी तयार राहणार आहेत. कोविडचा काळ सर्वजणांसाठी खूप खतरनाक होता आणि त्या त्या याच्यामध्येही आम्ही मंडळीतील सर्व सभासद एकत्र राहून आम्ही सर्वजण एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो आणि ज्या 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 परीने आम्हाला सर्वांची मदत करता येईल त्या परीने आम्ही सर्वांची मदत केली आहे. कारण आपण समाजाचे काहीतरी देणेकरी लागतो, त्या हिशोबाने आम्ही जो आमच्याकडे आला त्यांची आम्ही मदत करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये.
भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे लोकसभेचे महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी ठाण्यात जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालंय. मात्र या शक्ती प्रदर्शनामध्ये दोन टोळीमध्ये मारहाण झाल्याची देखील बातमी समोर आली आहे. मात्र यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात.
आज मी एक फॉर्म भरायचा राहिला होता, तो आज फॉर्म भरायला इथे आलो होतो आणि मीरा भाईंदरमध्ये आता माझा रॅली चालू आहे, आता परत मी तिथे चाललेलो आहे.
आज रॅली होती, रॅलीमध्ये देखील दोन गुंडाच्या टोळ्यामध्ये हाणामारी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. किती दुर्दैवी
मला वाटतं या ठाण्यामध्ये जे ठाणं म्हणतात आमचा बालेकिल्ला आहे, त्या बालेकिल्ल्यामध्ये फॉर्म भरायला सुद्धा गुंडांना आणावं लागतं. आणि या दुर्दैव आहे, ज्या मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये जर ह्या बघितलं असेल की दोन गुंडांमध्ये मारामारी पोलिसांच्या साक्षीने त्या ठिकाणी झालेली आहे आणि गुंड मोकाट सुटलेले आहेत. काही आमच्या लोकप्रतिनिधींना MK मडवीसारख्या आमच्या लोकप्रतिनिधी जो 3-3 4-4 वेळा निवडून आलेला आहे त्यांच्यावरती खोट्या केसेस टाकल्या जातात, आमच्या कार्यकर्त्यांवरती खोट्या केसेस टाकल्या जातात. आणि आज कशा पद्धतीने तुम्ही बघितलं असेल, पोलिसांना सुद्धा पोलिसांचं काम करून देत नाही, त्यांच्या त्यांच्या कामामध्ये सुद्धा अडथळा आणला जातो. आणि आज तुम्ही बघितलं असेल साक्षात या गुंडगिरी फॉर्म भरावरच्या ह्याच्यासाठी रॅलीमध्ये तिथे दोन गुंडांमध्ये मारामारी झाली. आज तुम्ही बघितलं असेल त्या गुंडांना आतमध्ये टाकायला पाहिजे होतं, पण आज तुम्ही त्या रॅलीमध्ये मिरवतायत. हां, हे कुठलं राज्य आहे, कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र, कुठे नेऊन ठेवला देश, ही परिस्थिती या इथे आहे. आणि म्हणून ही जनता त्यांना त्यांची जागा दाखवली जाणार आहे.
तुमच्या विरोधात एक उमेदवार उभे आहेत. भाजपला याच्यामध्ये नाराज होती, काही लोकांनी राजीनामे दिले, संपूर्ण भाजपमध्ये नाराजीचं सुरू आहे.
मला असं वाटतं बघा, तो महायुतीचा ह्याच्यातला विषय आहे, त्याबद्दल मी बोलणं उचित ठरत नाही. शेवटी प्रत्येकाला वाटतं की माझ्या पक्षाला तिकीट मिळायला पाहिजे, परंतु आज कशा पद्धतीने या ठिकाणी चालू आहेत, म्हणजे आताचे उमेदवार म्हणजे मा झाल्यासारखे वागतात, सत्तेचा गैरवापर करतात. आज तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी हजारो पोलिसांचा बंदोबस्त असताना सुद्धा पोलिसांच्यामध्ये त्या ठिकाणी गँगवॉरसारखं त्या ठिकाणी झालं आणि ही खरोखर शर्मेनी मान खाली घालायची अशी घटना आहे. आणि या गोष्टीचा बिचारे आमचे पोलीस बांधव उघड्या डोळ्यांनी बघतायत. दुर्दैव आहे की त्यांनासुद्धा त्यांचं काम त्या ठिकाणी करून दिलं जात नाही. आता निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. ही जर परिस्थिती असेल तर मला वाटतं या दहशतीखाली, या दहशतीच्या वातावरणामध्ये या निवडणुका होणे बरोबर नाही.
दोन शिवसैनिक
त्यांच्यामध्ये हाणामारी झालेली आहे. ते वारंवार मुख्यमंत्री असतील किंवा कार्यकर्ते असतील त्यांच्या समोर दिसून येतात. मागील काही दिवसात काही देखील फोटो व्हायरल झाले होते आणि आता देखील अशा प्रकारची हाणामारी झाली. काय वाटतं यांना पाठीशी कोण
मला वाटतं आमचे शिवसेनेचे नेते संजय राऊतांनी पूर्ण त्यांच्या मागे असलेल्या सर्व गुंडांची लिस्ट त्याकडे फोटो सकट या ठिकाणी दिले होते आणि तेच गुंड आज फॉर्म भरायला या ठिकाणी आले होते. त्यातूनच जनतेने बोध घ्यावा की शेवटी कोणाला तुम्ही वोटिंग करणार आहे. तर अशा गुंडांच्या टोळीला मदत करणार आहात की एका निष्ठावंत कार्यकर्त्याला तुम्ही त्या ठिकाणी तिसऱ्यांदा निवडून देणार आहात. मला वाटतं जनता सुज्ञ आहे, मतदार राजा आहे, या मतदार राजाला समजून चुकलेलं आहे. यांनी कशा पद्धतीने गेल्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये कार्यकर्त्यांवरती खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, शाखा कब्जात गेलेले आहेत, सर्व पदाधिकाऱ्यांना आहेत. MK मध्ये तडीपार केलं होतं, बिचारे ते हायकोर्टामध्ये सुटून आले, परत त्यांच्या मागे हा ससेमिरा लावलेला आहे. शेवटी वरती परमेश्वर आहे, तो बघतोय, मतदार राजा बघतोय आणि मतदार राजा नक्कीच 4 तारखेला चमत्कार घडवेल.
दोन शिवसैनिक यावेळेस आमने सामने आहेत. कशा प्रकारची लढाई असणार आहे, काय सांगाल?
मला वाटतं दोन शिवसैनिक म्हणण्यापेक्षा एक गद्दार आणि एक निष्ठावंत अशी लढाई आहे आणि या याच्यामध्ये सच्चाईची लढाई लढणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि नक्कीच मला विश्वास आहे जनता मला 35 वर्ष साथ दिली. या जनतेने ठाणेकर नागरिक असतील, मीरा भाईंदर नागरिक असतील, त्याचबरोबर नवी मुंबईतले नागरिक असतील, त्यांच्या आशीर्वादामुळे, जनता जनार्दनांच्यामुळेच माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता गल्ली ते दिल्लीपर्यंत प्रवास करू शकला.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.